Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. दिवे लागले रे दिवे लागले, चंद्रभागा अन शरयू नदी दिव्यात नाहली, सर्वत्र आनंदोत्सव.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अख्खा भारत देश आज दिव्यांनी नाहून निघालाय. गोरगरिबांपासून ते श्रीमंतांपर्यंत सर्वत्र उत्साहाचे वातावरण दिसत आहे. अयोध्येतील शरयू नदीकाठ तब्बल 26 लाख दिव्यांनी उजळून निघालाय. पंढरीत चंद्रभागा नदीकाठावर देखील मोठ्या प्रमाणात दीपप्रज्वलन करण्यात आले. या प्रकाश पर्वानिमित्त पंढरपूर, कोल्हापूर, तुळजापूर, अक्कलकोट ही भक्तिस्थळे विद्युत रोषणाईने सजली आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना सलग आलेल्या सुट्ट्या, Solapur जिल्ह्यातील पूर आणि अतिवृष्टीने बाधित झालेल्या तब्बल 6,04,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर 832 कोटींची शासनाकडून जमा होऊ लागलेली मदत आणि बाजारपेठेतील खरेदीचा उत्साह सर्वांच्या मनामध्ये चैतन्य, आनंद आणि समृद्धी निर्माण करेल. आजच्या नरक चतुर्दशीपासून भाऊबीजेपर्यंतच्या या आनंद पर्वानिमित्त येस न्यूज मराठीच्या यूट्यूब चॅनेल, फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामवरील कोट्यावधी दर्शकांना आणि आमच्या जाहिरातदारांना लक्ष लक्ष शुभेच्छा. Solapur शहरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात स्वरध्यास संगीत विद्यालयाचा पार पडला दिवाळी संध्या हा कार्यक्रम. आज त्याच ठिकाणी होणार गदिमांच्या गाण्यांचा कार्यक्रम. Solapur मुंबई विमानसेवा सुरू होऊन 8 दिवस झाले नाहीत तोपर्यंतच 24 ऑक्टोबर रोजीची मुंबई Solapur फ्लाईट स्टार एअरकडून करण्यात आली रद्द. सोलापुरातील शिवस्मारक प्रांगणात विद्यार्थ्यांनी साकारले 45 गडकोट किल्ले. आज सर्व बँका सुरू, मात्र उद्यापासून सलग 3 दिवस दीपावलीच्या सुट्ट्या. सोलापुरातील समर्थ बँकेच्या खातेधारकांना 25,000 रुपये काढण्यासंदर्भात आज आरबीआयकडून निर्णय येईल का याची सर्वांनाच लागली उत्सुकता. सोलापुरातील समर्थ बँकेचे अध्यक्ष दिलीप अत्रे म्हणाले, थकीत कर्ज 247 कोटींवर, डिसेंबरपर्यंत आम्ही 50% कर्जाची वसुली करू.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to ext CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल 9225179301.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Solapur शहर गुन्हे शाखेने दिवसा घरफोड्या करणाऱ्या दोघांना केली अटक. 3,15,000चा मुद्देमाल केला जप्त. उत्तर Solapur तालुक्यातून बेकायदेशीर मुरुम उपसा करून 2 टिप्परची चोरी करणारे रविकांत चौगुले, पृथ्वीराज जाधव, प्रेमा राठोड आणि दिलीप ननवरे या चौघांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur शहर मध्याचे आमदार देवेंद्र कोठे यांनी सुरू केला आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम. कोंडीत सापडलेले आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांनी उत्तर Solapur तालुक्यातील कोंडी गावात प्रभाग रचना आणि इच्छुकांसंदर्भात केली कार्यकर्त्यांबरोबर चाचपणी. Solapur जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे उद्या माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवर सकाळी 11 वाजता तर सोलापुरातील रेस्ट हाऊसमध्ये दुपारी 2 वाजता घेणार पक्षवाढीसंदर्भात कार्यकर्त्यांची बैठक. आज अश्विन कृष्ण चतुर्दशी अर्थात नरक चतुर्दशी, अभ्यंग स्नानाचा पहिला दिवस. देशात दिवाळीचा उत्साह. तर उद्या अतिरिक्त प्रहर आल्याने लक्ष्मीपूजन लांबले. मंगळवारी 21 तारखेला 5:55 पुढील 2 तासांमध्ये लक्ष्मीपूजन करण्याचे अभ्यासकांकडून आवाहन. दिवाळीनिमित्त पंढरीत विठ्ठलाला शाही स्नान. विठ्ठलाच्या सगुण संपन्न रूपाला रेशमी वस्त्र परिधान करून विधिवत पूजा. दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. माढा तालुक्यातील केवड, उंदरगाव आणि वाकाव या ठिकाणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते दिवाळी किट आणि भाऊबीज किटचे वाटप. राज ठाकरे म्हणाले, एक वर्ष गेलं तरी चालेल, परंतु मतदार याद्या दुरुस्त झाल्याशिवाय Maharashtra त निवडणूक घेऊ नये. 96 लाख बोगस मतदार, 1 नोव्हेंबर रोजी निवडणूक आयोगावर मोर्चा काढणार.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
3.5 शक्तिपीठातील एक शक्तिपीठ असलेले करवीर निवासिनी अंबाबाई कोल्हापूर मंदिरात काकडा सोहळ्याला सुरुवात. वर्षातून एकदा होणाऱ्या या सोहळ्याला भाविकांची प्रचंड गर्दी. दिवाळीच्या निमित्ताने पुणेकरांचा उत्साह शिगेला पोहोचला. शहरातील लक्ष्मी रोड, तुळशीबाग, बोहरीआळी आणि रविवार पेठ यासह बाजारपेठेमध्ये खरेदीची तुडुंब गर्दी. ऐतिहासिक शनिवारवाड्यात नमाज पठण, गोमूत्र शिंपडून शुद्धीकरण करण्यात आले. हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. शेतकरी कर्जमाफीसाठी रोहित पवारांचे दिवाळीतच लाक्षणिक उपोषण. देहूत तुकोबारायांच्या चरणी सरकारला जागे करण्याचा निर्धार. साखर कारखान्याच्या इथेनॉल निर्मितीवर आले संकट. केंद्राकडे दिला 4.5 कोटी लिटरचा प्रस्ताव, मात्र मंजूर झाला अवघा 1 कोटी 93 लाख लिटरचा प्रस्ताव.
Kia, movement that inspires.
मुंबईच्या हवेचे गुणोत्तर घसरले. एअर क्वालिटी इंडेक्स 200च्या पार. Maharashtra तील अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांसाठी केंद्र सरकारने दिला 1566 कोटी रुपयांचा निधी. केंद्रीय मंत्री अमित शहा यांची माहिती. जगभरात 13.3 कोटी मुली शालेय शिक्षणापासून वंचित. युनेस्कोची माहिती. लिंग समानतेकडील वाटचाल समाधानकारक नाही. दिवाळीनिमित्त अयोध्येमध्ये रविवारी भव्य दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शरयू नदीच्या तीरावर झालेल्या कार्यक्रमाने विश्वविक्रम प्रस्थापित केला. 26,17,215 पणत्या लावून दीपोत्सव साजरा. अमेरिकेत राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या विरोधात नो किंग निदर्शने. हजारो निदर्शक रस्त्यावर उतरले. वेगवेगळ्या शहरांमधून 2600हून अधिक रॅली.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.